नमस्कार मित्रांनो, बघा माझ्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण बघा ट्रम्पनं जवळपास 50%चं टॅरिफ लावलेलं आहे भारतावर. तर बघा, सध्याच्या कंडिशनला ज्यांचं ज्यांचं शेअर मार्केटमध्ये लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट आहे ते त्याच्यामध्ये बघा अशा कंडिशनमध्ये भरपूर प्रमाणात लॉस होत असतो. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा टॅरिफ लावल्यामुळं भरपूर सेक्टरला इफेक्ट झालेला आहे. मग आता कुठल्या कुठल्या सेक्टरला इफेक्ट झालेला आहे? ऑटोमोबाईल सेक्टरला इफेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर बघा टेक्स्टाईलच्या सेक्टरला इफेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर गारमेंट सेक्टरला इफेक्ट झालेला आहे. अशा भरपूर सेक्टरला इफेक्ट झालेला आहे. म्हणजे की बाबा याचं कारण काय असतं की बाबा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा टॅरिफ म्हणजे काय असतं बघा, जेव्हा आपण आपल्या वस्तू आपल्या कंपन्या काय करतात की आपलं मॅन्युफॅक्चरिंग करून ते अमेरिकेला निर्यात करतात वस्तू आपल्या. निर्यात केल्यामुळं काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की इथल्या कंपन्याला आपल्या इफेक्ट होतो आणि आपला रुपया घसरतो बघा. आणि रुपया घसरल्यानंतर बघा शेअर मार्केटमध्ये आपली डाऊन स्थिती जाते बघा. सेन्सेक्समध्ये भरपूर प्रमाणात घसरण झालेली आहे, निफ्टीमध्ये घसरण झालेली आहे. याच्यामध्ये कसं असतं की बाबा आपलं मार्केट जे आहे ते बऱ्यापैकी अमेरिकेवर डिपेंड आहे बघा. अमेरिकेनं काही डिसिजन घेतलं तर मोस्टली त्याचा बॅड इफेक्ट हा आपल्या इंडियन मार्केटवर होत असतो. आता ट्रम्पची डोकेदुखी खूप वाढली. याच्यामध्ये बघा ट्रम्पमुळं मार्केट भरपूर प्रमाणात सध्या पडत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा काही मुद्दे आहेत की मार्केट कशामुळं पडतं बघा. आता मार्केट पडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बघा जागतिक ग्लोबल हालचाली. म्हणजे जागतिक लेवलला बघा जेव्हा ट्रम्पने निर्णय घेतला की 50% आम्ही भारतावर टॅरिफ लावणार आणि भारताचं डोकं गरगर करायला लावणार, त्याच्यामुळं बघा भारताच्या शेअर मार्केटवर भरपूर याचा बॅड इफेक्ट होतो. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की रिव्हर्स रेपो रेट, म्हणजे की बाबा कर्ज महाग झालं तर कर्जाच्या किमती जर वाढवल्या बँकेनं तर त्यावेळेस पण मार्केट पडत असतं भरपूर प्रमाणात. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या कारणामुळे जेव्हा निवडणुका येतात, राजकीय असेल किंवा केंद्राची निवडणूक असेल त्यावेळेस पण मार्केट पडतं. परंतु बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या कंडिशनला मार्केट कसं तरी स्टेबल घेत होतं, त्याच्यामुळं स्टेबल घेत असताना या ट्रम्पच्या निर्णयामुळं डबल अजून डाऊन ट्रेडमध्ये जाणार. इन्व्हेस्टमेंट करत असताना बघा थोडंसं इन्व्हेस्टमेंट तुम्हाला जर काही गोष्टी माहीत नसतील तर इन्व्हेस्टमेंट करणं तर चुकीचं आहे बघा. याच्यामध्ये आता इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्हाला कळालं पाहिजे की स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय. स्विंग ट्रेडिंगमध्ये बरेच जण काय करतात की लाँग टर्ममध्ये एका शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून लाँग टर्ममध्ये ठेवतात, परंतु तसं हे चुकीचं आहे. स्विंग ट्रेडिंग करत असताना तुम्ही ज्या शेअर्समध्ये प्रॉफिटमध्ये आहे तो विकून लगेच तुम्ही दुसऱ्या शेअर्समध्ये त्याचा चार्ट ॲनालिसिस करून तो शेअर्स बदलणं खूप गरजेचं आहे. नाहीतर एका शेअर्सवर ठेवून तुमचे काही इफेक्ट होणार नाही. एवढं रिटर्न तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं भेटत नाही. सध्याच्या कंडिशनमध्ये बघा, ट्रम्पनं टॅरिफ लावल्यामुळं इन्व्हेस्टमेंट थोडीशी टाळणं गरजेचं आहे, कारण मार्केट हे अजून अप ट्रेंडमध्ये जाऊ शकतं. म्हणजे आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, बऱ्याच सेक्टरला याचा इफेक्ट झालेला आहे. याचा इफेक्ट हा बऱ्याच म्हणजे सगळ्याच सेक्टरला होत असतो जागतिक लेवलच्या हालचालीमुळे. ट्रम्पचं धोरण थोडंसं वेगळं आहे, म्हणजे की भारताविषयी निगेटिव्ह थिंकिंग ट्रम्पची आहे. त्याच्यामुळं असे निर्णय ट्रम्प घेत असल्यामुळं कसं होतं की याचा इफेक्ट मोस्टली बघा बॅड इफेक्ट पडत असतो. त्याच्यामुळं बघा, सगळ्यात महत्त्वाचं की सध्याच्या कंडिशनला बरेचसे शेअर्स डाऊन झालेले आहेत. जवळपास आपण बघितलं तर टेक्स्टाईल जर बघितलं तर 10-12%नं सेक्टर पडलेलं आहे पूर्ण. त्याच्यातल्या महत्त्व सिरम CRM company बघा, गारमेंटची, अशा जी टेक्स्टाईलच्या महत्त्वपूर्ण कंपन्यांचे शेअर्स भरपूर ढासळलेले आहेत. मग सध्याच्या कंडिशनला ट्रम्पची थोडीशी डोकेदुखी वाढल्यामुळं इन्व्हेस्टमेंट थोडीशी टाळा. आणि इन्व्हेस्टमेंट कधी करायची असती बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जागतिक ग्लोबली हालचाली जर वाढत असतील अशा कंडिशनला इंट्राडे करत असाल तर इंट्राडे करणंसुद्धा चुकीचं आहे. आता ऑप्शन ट्रेडिंगचा याच्यामध्ये काही इफेक्ट होत नाही, परंतु व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. बघा, मी पूर्ण सिलेबस जो आहे शेअर मार्केटचा इंडिकेटर्स चालू करणार आहे. जवळपास 100 व्हिडिओ इंडिकेटर्सवर मी बनवत आहे, त्याचं एडिटिंग चालू आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.